सोनम रघुवंशीला कडक मंगळ होता, अर्थात भारी मंगळ. तिची जन्मपत्रिका जिथे जिथे दाखवली त्या प्रत्येक पंडिताने सांगितलं भारी मंगळ आहे, रिस्क घेऊ नका, कारण मंगळ असणाऱ्या मुलींची जोडी टिकणं खूप कठीण असते. तिच्या पतीला जीवाचा धोका असतो. त्यांनी मंगळ असणाराच जोडीदार शोधायला सुरुवात केली. अनेक पंडितांकडे उपायही विचारला. सगळ्यांनी सांगितलं भारी मंगळ आहे, तर पत्रिका जुळत असेल तरच लग्न करा, नाहीतर गडबड करू नका. प्रत्येक स्थळं जेव्हा जेव्हा बघायची तेव्हा तेव्हा भारी मंगळ असण्याचा प्रॉब्लेम यायचाच. याच्या आधीही त्यांना एक स्थळ आलेलं. सोनमच्या परिवाराला त्या मंगळाशी काही देणं घेणं नव्हतं, कारण त्यांचा प्लॅनिंग वेगळाच होता. मग जर का मंगळ असणाऱ्या सोनमची काळजी त्यांना असती तर कडक मंगळ असणाऱ्या सोनमचं लग्न सौम्य मंगळ असणाऱ्या राजाशी त्यांनी कधीच करून दिलं नसतं. त्यांनी जे दुसरं स्थळ बघितलं होतं तो मुलगा लग्नाला तयार होता, दोघांची पसंतीही होती, पण त्या मुलाच्या घरच्यांनी सोनमची पत्रिका दाखवली आणि पंडिताने बघता क्षणी साफ नकार दिला. धक्कादायक वाटलं आणि त्यांनी सोनमला नकार दिला. या सगळ्या घटनेनंतर तो मुलगा आज पंडिताचे पाय धरून मला वाचवलं त्याचे आभार व्यक्त करतोय. राजाच्या घरच्यांना सोनमची जन्मपत्रिकाच दाखवली नव्हती. सोनमच्या घरच्यांनीच पत्रिका बघितली. पंडितांनी सांगितलं धोका आहे, सोनमला नव्हे सोनमच्या होणाऱ्या नवऱ्याला. त्यांनी सोनमच्या घरच्यांनी इग्नोर केलं, जाऊ दे काय होते होते, आणि सांगितलं सोनम आणि राजाची पत्रिका मस्त जुळते, चांगली जुळते, कुठलाच प्रॉब्लेम नाही, लग्न अगदी व्यवस्थित पार पाडू म्हणत जोरदार लाखोंचा खर्च करून लग्न करूनही दिलं. पण त्याच्यानंतर जे काही झालं ते आता अख्ख्या जगाला माहिती आहे. भारी मंगळ असणाऱ्या सोनमला विधवा व्हावं लागलं. मंगळ होता म्हणून हे सगळं घडलं का? सोनम विधवा झाली का? राजाचा जीव भारी मंगळ असणाऱ्या पत्नीमुळेच गेला का? खरंच भारी मंगळ असणारे हे सगळं होते का? ज्योतिषी अगदी 100% सांगतात, हे खरं आहे का? खरंच ग्रहदशा, ज्योतिषी, जन्मपत्रिका खरी असते का? परवाच अहमदाबाद विमान दुर्घटनेत एकुलता एक तरुण वाचला, तोही नशिबानेच वाचला. त्याची कुंडली भक्कम होती म्हणून तो वाचला का? हेही आता ज्योतिषांनी शोधून काढले. तो आणि त्याच्या भावाची पत्रिका पाहिली. त्यानंतर वाचलेल्या तरुणाच्या कुंडलीत सगळं शुभ होतं. त्याची ग्रहदशा चांगली होती, गुरुबलही चांगलं होतं, तो कुठल्याही अपघातातून वाचलाच असता. त्याची आता ग्रहदशा चांगली असल्यामुळे त्याला कोणताही धोका नव्हता, कारण त्याचा मृत्यू आता असंभव होता म्हणे. तेच त्याच्या भावाची कुंडली धोकादायक होती. त्याच्या भावाचा मृत्यू हा होणारच होता, मग तो कुठेही असला तरी. हे खरं वाटतंय का? भावाला जीव गमवावा लागला. आता ज्योतिषी दाव्यांवर दावे करतायत. सध्या 2025 हा मंगळ काळ चालू आहे. 2025मध्ये अमंगळ असं बरंच काही घडणार आहे. 2025 हे खूप धक्कादायक असून विनाशकारीही असेल. 2025मध्ये बऱ्याच लोकांना धोका आहे असं ज्योतिषी सांगतात. ज्योतिषी सांगण्यावर तुमचा विश्वास आहे का? ज्योतिष, भविष्यपत्रिका, ग्रहदशा हे सगळं खरं असतं का? लग्नाच्या वेळी पत्रिका बघणं किती गरजेचं असतं? तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही असा एखादा प्रसंग अनुभवलाय का? कोणाबाबत असं घडलंय का? कमेंट करायला विसरू नका. शेवटी आपले विचार आपलं भविष्य. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.